न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी आता एक ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे सदनिका घोटाळा प्रकरणी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात काल आज अटक वॉरंट जारी करण्यात आला होता याच सता मंत्री कोकाटे यांना अटक करण्यासाठी नाशिक पोलीस आयुक्त कार्यालय येथून पथक रवाना झाले याविषयी अधिक माहिती एसीपी संदीप मिटके यांनी दिली आहे नाशिक येथील दाव्य अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्याकडून श्री मानिकराव शिवाजीराव कोकाटे यांचे एन डब्ल्यू वॉरंट प्राप्त झालेले आहे त्याच्या बजावणी करता नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाची टीम मुंबईकरता रवाना होत आहे ह्या किती किती अधिकारी याच्यामध्ये आहे किती कर्मचारी आहेत तीन अधिकारी आणि साधारणतः दहा कर्म दहा आमलदारांचा एक समावेश आहे दुर्घटनाची एन बी ड एन बी डब्ल्यू जे वॉरंट प्राप्त झालेले आहे त्याची बजावणी करण्यात येणार आहे बरं आपण लिहिलं होते हॉस्पिटलमध्ये जाता या सगळं टीमला घेऊन हो हो पुढची कारवाई कशी असेल सर हे कायदेशीर कारवाई कशी आता गेल्यावर वॉरंटची बजावणी करणार आहे हे माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर त्यांच्या आदेशाने नेतृत्वाखाली टीम काम करत आहे थँक्यू